सिंधुदुर्ग जिल्हा पत्रकार संघाच्या वतीने या ठिकाणी सर्व पुरस्कार विजेत्यांना मी अभिनंदन करतो. सावंतवाडी पत्रकार संघाचा हा स्तुत्य उपक्रम या ठिकाणी हरिश्चंद्र पवार यांच्या नेतृत्वाखाली एक चांगल्या प्रकारे प्रतिवर्षी होत आहे आणि यावेळी सुद्धा तो तसाच झाला जसा हरिश्चंद्र पवार यांना अपेक्षित होता. हरिश्चंद्र पवार हा धडपडा व्यक्तिमत्व आहे. सावंतवाडी तालुक्यातील मनीषजी सगळीच मंडळी ही धडपडी व्यक्तिमत्व आहे आणि टोकदार आहे. माझं बालपण, संपूर्ण बालपण म्हणजे अकरावी बारावी पर्यंत माझं सावंतवाडीत गेलं. कलंबिस हायस्कूलचा मी विद्यार्थी. मला या ठिकाणी दुसरा एक विद्यार्थी कलंबिस हायस्कूलचा अनुपस्थित आहे, तो दिसत नाही. पण ही माणसं सह्याद्रीच्या कुशीतून आणलेली माणसं आहेत आणि अशी माणसं हरिश्चंद्रांसारखी किंवा आमच्यासारखी ही टोकदार असतात, जी थेट टू फॉरवर्ड असतात. म्हणजे कधीतरी त्यांचं बोलणं किंवा त्यांचं लिखाण हे टोचतं. ह्याला कारण असं आहे की आपण दरीखोऱ्यातून आलेलो आहे, असं माझं एक अनालिसिस आहे. आमचे वेरल्याचे राहुल साहेब आमचे आहेतच. तर ही सगळी माणसं आहेत, ही अशा पद्धतीने बातमीदारी करत असताना आम्ही अण्णांना बघून बातमीदारी केलेली आहे किंवा नाईक साहेबांना पाहून आम्ही बातमीदारी केलेली आहे, मटकर साहेबांना पाहून आम्ही बातमीदारी केलेली आहे. तर बातमीदारी करताना प्रत्येकाचा एक एम असतो की समाजाला वस्तुस्थिती समाजापर्यंत न्यावी आणि ती नेत असताना कोणाला दुखेल याची काळजी किंवा त्याची तमा सावंतवाडीतील पत्रकार बाळगत नाही. हा यामागचा याचं कारणच हे आहे की ही सगळी मंडळी अशा दराखोऱ्यातून येतात आणि दराखोऱ्यातून येणाऱ्या माणसाला परिणामाची परिस्थिती, परिणामाची भीती नसते. काय होईल, माझं काय होईल, तो माझं काय करेल, असं उर्मटपणा वाटेल, पण तो उर्मटपणा नाही, तर त्यांच्या जगण्याचा तो एक भाग आहे. आणि सावंतवाडी तालुक्यातील जो पत्रकार जो लिहितो त्याचा तो जगण्याचा भाग आहे, तो आहे तसा आहे, त्याचा चेहरा आणि मुखवटा वेगळा नाही. विशेष म्हणजे जसं आहे तसाच तो लिहिणार, जसा आहे तसाच तो बोलणार, तो तोंडावर गोड गोड बोलेल आणि मागे जाऊन परत काय करेल असं नाही. तुझं चुकलं तर चुकलं, तेच मी उद्या लिहीन, तेच ते उद्या दिसेल. आणि हेच खरं म्हणजे आरसा तो असतो. जर बाळशास्त्री जांभेकर यांनी आद पहिले पत्रकार जे बाळशास्त्री जांभेकर आहेत त्यांनी दर्पण वृत्तपत्र काढलं आणि दर्पण वृत्तपत्राचंच नाव आहे की समोरच्याचं, समाजाचं, समाजाला आरसा म्हणून त्याचा दाखवावं, त्याचा आरसा म्हणून काम करण्याचं काम, आरसा म्हणून आम्ही जे काम करतोय ते सावंतवाडी तालुका पत्रकार संघ करतोय असं मला वाटतं आणि ते उत्कृष्ट काम चाललेलं आहे. बघा तुम्ही, सावंतवाडी कणकवली दोन ठिकाणी आमचे पालकमंत्री साहेब नेहमीच सांगतात की दोन ठिकाणी पत्रकार परिषदा घेतल्या तर ते गाजतात.
ह्या गाजण्यामागचं वैशिष्ट्य असं आहे की ते गाजतात का, तर ज्यावेळी तुम्ही जागरूकता असता, जागरूक असतात त्यावेळी तुम्ही उलट प्रश्न करता. प्रश्न करताना आपण तमा बाळगत नाही की मला तो काय म्हणेल किंवा समोरच्याला काय वाटेल, मी असा प्रश्न केला तर काय वाटेल, ह्याची तमा नाही. मी करणार म्हणजे करणार. ही जी निर्भीडता आहे ती पत्रकारिते सावंतवाडीत आहे आणि ती तशीच जपावी. आपण सगळेच माझे सहकारी आहात आणि आपण ती जपाल याचा मला विश्वास आहे. आज हरिश्चंद्र पवार यांनी आज जो कार्यक्रम घेतला, म्हणजे सर्वच त्यांचे सहकारी आणि सावंतवाडी तालुका समितीने जो कार्यक्रम घेतला, यात एक वैशिष्ट्य असं आहे की वेगवेगळ्या क्षेत्रातील सगळी लोक आहेत. म्हणजे पत्रकारितले, शैक्षणिक क्षेत्रातले आहेत, वैद्यकीय क्षेत्रातले आहेत, राजकारणातले आहेत, वकील, म्हणजे आम्ही जर चौथा स्तंभ आहोत तर चौथ्या स्तंभाने समाजातील प्रत्येक स्तंभाला न्याय द्यायचा, त्याला त्या या व्यासपीठावर आणून त्याला पुष्पगुच्छ द्यायचं, अशा पद्धतीचं एक उत्कृष्ट काम या ठिकाणी समितीने केलेलं आहे. त्यांचेही मी जिल्हा पत्रकार संघाच्या वतीने आणि अध्यक्ष आणि माझ्या कार्यकारिणीच्या वतीने मी अभिनंदन करेन की अशा पद्धतीचं काम जे आदर्शवत आहे ते तुम्ही हरिश्चंद्र यांच्या माध्यमातून किंवा त्यांच्या नेतृत्वाखाली पुढे चालू ठेवा. कदाचित त्यांची कार्यकारिणीची कालावधी तो संपत आता उद्या परवा मी पुन्हा निरीक्षक म्हणून आहे, पण त्याही मी त्यावेळी मी विनंती करू शकणार नाही, पण आताही करू शकतो या व्यासपीठावरून की त्यावेळच्या निरीक्षक पदाच्या माझ्या त्यावेळेला मला बिनविरोध पुन्हा यांना संधी दिला तर बरंच वाटेल. आणि तसाही विचार आपण या सावंतवाडी समितीने आणि सर्व पत्रकारांनी विचार करावा अशी मी विनंती करून या ठिकाणी मी माझं लांबलेलं भाषण संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.